नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार निमीत्त शिवशंभू महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे. या गीताचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेली अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हात जोडू पाया पडू टेकूया माथा, हात जोडू पाया पडू टेकूया माथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हात जोडू पाया पडू टेकूया माथा, हात जोडू पाया पडू टेकूया माथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हो सारा देवांचा देव शिव शंकर, किती साधा भोळा दयेचा हा सागर. हो सारा देवांचा हा देव शिव शंकर, किती साधा भोळा दयेचा हा सागर. चला बेल फूल वाहू त्याला रे आता, चला बेल फूल वाहू त्याला रे आता, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हात जोडू पाया पडू टेकूया माथा, हात जोडू पाया पडू टेकूया माथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हो नित्य नेमाने करता त्याची सेवा, मिळे भक्तांना सुख शांती ठेवा. हो नित्य नेमाने करता त्याची सेवा, मिळे भक्तांना सुख शांती ठेवा. भक्त यारे मिळून सारे त्याची गाऊया गाथा, भक्त यारे मिळून सारे त्याची गाऊया गाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हात जोडू पाया पडू टेकूया माथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हो दयावंत या देवाची लीला फार, करी शिव हा पतितांचा उद्धार. हो दयावंत या देवाची लीला फार, करी शिव हा पतितांचाही उद्धार. ध्यान धरू सन्मान करू विनवू विधाता, ध्यान धरू सन्मान करू विनवू विधाता. भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा. हात जोडू पाया पडू टेकूया माथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा, भक्तिभावे पूजूया शंभू भोलेनाथा.